दोन हजार चोवीसमध्ये प्रदर्शित होणारा पाचवा चित्रपट होता Aaichya Gavat Marathit Bol. हा चित्रपट एकोणीस जानेवारीला प्रदर्शित झाला होता. ही गोष्ट आहे समर याची, जो त्याच्या आईबरोबर अमेरिकेत राहत असतो. जेव्हा त्याला त्याच्या वडिलांच्या निधनाची बातमी कळते आणि हे देखील कळतं की त्याच्या वडिलांनी त्यांच्या मृत्यूपत्रामध्ये त्याला वारस ठेवले आहे, तेव्हा वडिलांची संपत्ती मिळेल म्हणून समर लगेच अमेरिकेहून इंडियामध्ये येतो. परंतु इथे आल्यानंतर त्याला कळतं की वडिलांची संपत्ती मिळवण्यासाठी त्यांनी एक अट ठेवली आहे आणि ती अट म्हणजे तीस दिवसाच्या आत एक सुसंस्कृत महाराष्ट्रीयन मुलीसोबत लग्न करायचं. मग समर याला ती मुलगी भेटते देखील, पण मग त्या मुलीसोबत समर याचं लग्न जुळण्यापर्यंत काय गोंधळ उडतो तो हा चित्रपट आहे. अमृता हर्डीकर आणि ओमी वैद्य यांनी याची कथा आणि पटकथा लिहिली आहे, ज्यात मला असं वाटतं की नाविन्य काहीच नव्हतं. यापूर्वी अनेक चित्रपटांमध्ये अशा कथा पाहिल्या होत्या. कथेच्या भोवतालचे नाटकही इतके विनोदी नाही की प्रेक्षकांचे मनोरंजन होईल. अनेक दृश्ये प्रेडिक्टेबल असतात, त्यामुळे त्यांचा प्रभाव कमी होतो. ओमी वैद्य याने समर म्हणून जेमतेम काम केले आहे. त्याची इंग्रजी भाषा काही काळानंतर खूप इरिटेट करते. संस्कृती बालगुडे हिने देखील ठीकठाक काम केले आहे. पार्थ भालेराव याच्या कॉमेडीमध्ये देखील म्हणावे तेवढे नाविन्य आपल्याला पाहायला मिळत नाही. तसेच अभिनेते विद्याधर जोशी, इला भाटे, उदय टिकेकर, किशोरी शहाणे, अभिषेक देशमुख, सुप्रिया विनोद या कलाकारांनी देखील जेमतेम कामं केले आहे असं म्हणायला हरकत नाही. ओमी वैद्य याचे दिग्दर्शन एवढे काही प्रभावी वाटले नाही. शुद्ध महाराष्ट्रीयन चव असलेला चित्रपट त्याला काही बनवता आला नाही. अविनाश विश्वजित यांचे पार्श्वसंगीत ठीकठाक होते, त्यामुळे Aaichya Gavat Marathi Bol हा चित्रपट एवढी काही खास कामगिरी करू शकला नाही. तुम्हाला जर हा चित्रपट बघायचा असेल तर तो तुम्ही आत्ता ॲमेझॉन प्राईम या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर पाहू शकता. त्या ठिकाणी तो तुम्हाला पाहता येईल.